आज आपण वांग्याचे काप करणार आहोत एकदम मस्त कुरकुरीत आणि चविष्ट असं हे काप बनवलेले आहेत अगदी साधी सोपी रेसिपी आहे नेहमी नेहमी भाज्या काय बनवायचं असं प्रश्न पडतो त्यावेळेस हे तुम्ही झटपट होणारे हे वांग्याचे काप बनवू शकता घरी कोणी पाहुणे वगैरे येणार असतील तर झटपट तुम्हाला आणि एकदम टेस्टी असं काय बनवायचं असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा टिफिनमधून देण्यासाठी ही एकदम उत्तम पर्याय आहे आणि हे वांगेचे काप एवढे कुरकुरीत लागतात आणि चविष्ट लागतात ना की तुम्ही नॉनव्हेज खाणं विसराल एवढे हे जबरदस्त टेस्टी लागतात आणि साहित्यही खूपच कमी लागतं आणि बनवण्यासाठी वेळही फक्त पाच ते दहा मिनटं लागतात तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा तर यासाठी वांगं कुठलं घ्यायचं आहे तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे तर वांगं कसं निवडायचं आहे बघा आपल्याला असं मोठ्या साईजचं जे भरताचं वांग येतं ना एकदम मस्त असं मोठ्या साईजचं घ्यायचं आहे आणि हे वांग आपण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि आता या याचे आपण काप करून घेणार आहोत तर पहिलं आधी व्यवस्थित धुवून घ्या नंतरच काप करा धुतल्यानंतर कापल्यानंतर हे पाण्यात घालायचं नाही कारण आपल्याला ना आप लगेचच याची रेसिपी करायचं आहे म्हणजे जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी आपण हे वांग्याचे काप पा धुवून घ्यायचं आधी आणि नंतरच कट करायचं आता याचे बघा एकदम मिडियम साईजचे काप करून घ्यायचे आहेत एकदम पातळी नाही एकदम जाडही नाही तर बघा हे इथे पाव इंच एवढे मी वांगेचे असे काप करून घेते जास्त जाड ठेवले तर काय होतं मी ते असं कुरकुरीत होत नाही ते मग ते ओलसर ओलसर असे लागतात तर अगदी पाव इंचापेक्षा थोडीशी कमी जरी केला तरी चालेल असे मस्त पातळसर असे आपण हे काप करून घेऊया हे मोठं भांग असल्यामुळे काय होतं मस्त असं दिसायला खूप सुंदर दिसतं आणि काप ही छान होतात तर हे बघा या पद्धतीने मी सर्व वांग कापून घेतलेलं आहे आता याला ठेवूया साईडने आणि पटापट आपण वांग्याचा मसाला बनवून घेऊया तर एखादी मोठी प्लेट वगैरे घ्यायची आणि त्यामध्ये आपण इथे लाल मिरची पावडर घ्यायची तर मस्त असं दीड चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे तिकट तिकट मस्त लागतात हे काप थोडीशी हळद पावडर घालायची आहे आणि याला ना आपण चटपडीत फ्लेवरसाठी पाव चमचा एवढं मी आमचूर पावडर घालते आमचूर पावडर नसेल तर चाट मसालाही थोडासा घातला तरी चालेल पण यामुळे मस्त असं चटपडीतपणा येतो वांग्याला आणि आता यामध्ये घालूया या चवीनुसार मीठ तर एक चमचा मी इथे आलं लसूण पेस्ट घालते आहे यामुळे ही मस्त अशी टेस्ट येते वांग्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची थोडी तर अगदी कमी साहित्य लागतं वांग्या कोथिंबीरमुळे टेस्ट खूप छान येते आता यामध्ये अगदी एक दोन चमचे पाणी घालायचं आहे जास्त पाणी नाही घालायचं कारण ह्याची आपल्याला अशी घट्टसर अशी पेस्ट बनवून घ्यायची तर आधी एक चमचा मी घातलेला आहे आता जसं वाटलं तरच आपण अजून दुसरा चमचा घालायचा आहे तर मग मी दोन चमचे असे पाणी घालून आपण हे बघा मस्त असं मसाला घट्टसर असा भिजून घेतलेला आहे जास्त पातळ करायचं नाही आता वांग्याची असे काप घ्यायची आणि त्याला हा वरून मसाला चोळून घ्यायचा जसं आपण फिशला चोळतो ना तसाच मसाला आपण हा याला चोळून घ्यायचा या आधी माझ्या चॅनलवरती सुरमय फिश फ्रायची ही रेसिपी आहे त्याची ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तिथेही ती ती तुम्ही रेसिपी पाहू शकता व्यवस्थित आपण मस्त असा हा म मसाला जो आहे वांग्यांना दोनही साईडने चोळून घ्यायचा आहे थोडंसं ओलसर केल्यामुळे काय होतं वांग्याने व्यवस्थित चिटकून राहतो हा मसाला त्यामुळे आपण या सर्व वांग्याचे पिसेस असेच ज्या पद्धतीने मसाला आपण सोळून घेणार आहोत तर सर्व वांग्यांना मी मसाला सोळून घेते तर वांग्यानं आपलं सर्व मसाला लावून झालेला आहे आता काय करायचं आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये थोडासा रवा घ्यायचा आणि त्यामध्ये आपण हे वांग्याचे जे पिसेस केले आहेत ते घालायचे तर त्यामध्ये थोडंसंच घालूया मीठ अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे कारण वांग्यानेही आपण मीठ लावलेलं ला आहे फक्त रव्याच्या फ्लेवरसाठी आणि हे वांग्याचे पीस जे आहेत ते रव्यामध्ये असे घोळून घ्यायचे आहेत जास्त नाही जास्त जाडसर कोटिंग नाही करायची अगदी हलकीशी वरती कोटिंग आले पाहिजे एवढीच आपल्याला हा रवा लावून घ्यायचा आहे आता रव्या मऐवजी तुम्ही म्हणाल तांदळाचं पीठ वगैरे लावलं तर चालेल का नाही तर काय होतं तांदळाच्या पिठाने लगेचच मग थोड्याने नरम पडतात कुरकुरी जास्त वेळ राहत नाही त्यामुळे फक्त रवा लावून घ्यायचा आहे रव्यामुळे एकदम लावून बघा मस्त जास्त वेळ कुरकुरीत राहतात आणि खाण्यासाठी एकदम अप्रतिम लागतात तर अशाच सर्व वांग्यांना मी रवा लावून घेते आणि आपण लगेचच पॅनकडे वळूया तर पॅनही चांगला गरम झाला आहे त्यानंतर थोड्याशाच तेलामध्ये आपण हे वांग्याचे काप फ्राय करून घेणार आहोत डीप फ्राय करायची काही गरज नाही मस्त अशी कमी तेलामध्ये ही रेसिपी होते तर सर्व व्यवस्थित पॅनला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक एक वांग्याची काप असे ठेवून आपण हे फ्राय करून घेणार आहोत आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो टू मिडियमवरती ठेवायची जास्त हाय ठेवायची नाही आहे नाहीतर वांगं जे आहे व्यवस्थित फ्राय होणार नाही आणि जो रवा आपण लावला आहे ही कच्चा आहे त्यामुळे त्यालाही थोडा शिजाय वेळ लागला पाहिजे वेळ लागेल त्यामुळे एकदम लो टू मिडीयमवरती ठेवायची आणि मस्त अशी करपू सोयीपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत बाहेरून कोटिंग मस्त कुरकुरीत होते तर व्यवस्थित आपण जी जागा आहे तिथे तिथे व्यवस्थित वांग्याचे काप ठेवून घेऊ आणि मिडियम फ्लेमवरती याला मस्त असं एका साईडने फ्राय झाल्यानंतरच दुसऱ्या साईडने फ्राय करायची आता वरून ज्या साईडने इथं जे फ्राय करण्या होण्यासाठी थोडं थोडंसं तेल टाकायचं जास्त नाही म्हणजे जेव्हा खालून व्यवस्थित फ्रा ग फ्राय होतील तेव्हा त्याची वाफ वरतीही लागेल ला आणि मस्त वरूनही व्यवस्थित शिजले जातील तर जास्त नाही थोडं थोडंसं तेल टाकायचं आणि फ्राय होऊ द्यायचेत अजिबात एका साईडने फ्राय झाल्याशी त्याला पलटू नका तर मस्त असे तवा जो आहे पॅन जो आहे थोडा थोडा हलका असा रोटेट करत राहा म्हणजे व्यवस्थित सर्व बाजूनी वांगं आपलं फ्राय होईल मोठ्या वांग्याचे काप दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि चवीला एकदम अप्रतिम लागतात मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल तर असे हे वांगेचे का बघा एका साईड आपले मस्त फ्राय झालेले आहेत पण आता दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊ आपण वरती तेल लावलं होतं तेवढंच भर झालं आहे जास्त तेल ला आता परत टाकायची गरज नाही असं जर वाटलं तुम्हाला की थोडंसं कोरडं वाटतंय तर थोडंसं तेल तुम्ही टाकलात तरी चालेल पण शक्यतो कमी तेलामध्ये खूप छान फ्राय होतात बघा दुसऱ्या साईडनेही आपण एकदम लो फ्लेमवरती फ्राय करून घेतो आहे पलटून पलटून थोड्या वेळाने थोड्या थोड्या वेळाने मस्त असं वरती थोडंसं असं कलर येईपर्यंत बघा असा मस्त खरपूस असा कलर आला पाहिजे म्हणजे जास्त वेळ असे कुरकुरीत राहतात सर्व वांगे असे पलटून दुसऱ्या साईडने असा थोडा कलर येईपर्यंत फ्राय करून घेते कलर बघा किती छान आलेला आहे तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी जर आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि मा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका सोबतच बेल ऐकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोचेल आणि बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि पोळीबरोबर राईसबरोबर एन्जॉय करा मस्त असे गरमागरम कुरकुरीत वांग्याचे काप